नाही, आमच्या वॉर्ड नंबर सतराचे उमेदवार आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अबीद नाईकजी आणि यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आताच माझ्या हस्ते आणि माझ्या सर्वच प्रमुख भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समवेत झालेलं आहे. अबीद नाईक इथे उमेदवार म्हणून या वॉर्डाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि ह्या वॉर्डाच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी एक अनुभवी उमेदवार म्हणून आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना दिलेला आहे. त्यांना नगरपंचायतमध्ये काम करण्याचा एक मोठा दांडगा अनुभव आहे आणि तेवढाच दांडगा जनसंपर्क आहे आणि ह्या सगळ्याचं सांगड घालून मला विश्वास आहे तीन तारखेला ह्या वॉर्डाचे अधिकृत नगरसेवक हे आमचे अबीद नाईक निश्चित पद्धतीने असतील तर माझा ठाम विश्वास आहे.
उद्धव ठाकरे सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक हे देखील परस्पर यांच्या विरुद्ध उभे आहेत. काय सांगाल, काय वाटतं?
बघा, शेवटी कोण त्यांच्या विरुद्ध उभा आहे हा विषय महत्त्वाचा नाही, पण अबीद नाईक आमच्या वतीने उभे आहेत. अबीद नाईक ह्या भागाचा विकास करू शकतात. अबीद नाईक एक सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. अबीद नाईक सत्तेमध्ये सहभागी असलेल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि ह्या सगळ्याचा विचार करून ह्या वॉर्डाचा उद्या आपल्याला निधी आणायची असेल, या वॉर्डाचा विकास करायचा असेल, प्रश्न सोडवायचा असेल तर आज पालकमंत्री म्हणून मी त्यांच्याबरोबर आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळे ते सगळे त्यांच्याबरोबर, आदरणीय राणे साहेब हे सगळे ते सगळे त्याच्यावर ताकदीने उभे आहेत. आता एवढी ताकद एकत्र असताना, त्याच्या मागे उभी असताना या वॉर्डाचा विकास निश्चित पद्धतीने होणार. म्हणून दुसऱ्यांची रेष पुसण्यापेक्षा अबीद नाईकाच्या अनुभव आणि अबीद नाईकाच्या माध्यमातून विकासाची रेष मोठी करणं हे आमच्या सगळ्यांचं काम आहे.